नमस्कार, मी आदिती विशाल सूर्यवंशी. मी वार्ड क्रमांक 4 ब मधून मला उमेदवारी मिळालेली आहे. राष्ट्रवादी Congres आणि शाहू आघाडी यांच्या नेतृत्वाखाली माझी उमेदवारी फिक्स झालेली आहे. आणि तसं पाहिलं तर मला माझ्या वार्डाचा आणि मुरगुडाचा सर्वांगीण विकास करायचा आहे. आणि वार्डामध्ये पाहिलं तर माझे मिस्टर मागच्या पंचवार्षिकमध्ये अपक्ष निवडून आलेले आहेत आणि त्या पंचवार्षिकमध्ये माझ्या मिस्टरांनी आणि लोकप्रिय नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत विकासाची. त्यामध्ये पाहिलं तर घरकुल योजना, तसेच घरकुल योजना, परत रस्त्याची, पाणीपुरवठा, पेन्शन मंजूर करणे, अशा बऱ्याचशाच विकासाची काही कामं केलेली आहेत. आणि मला असं वाटतं की सर्व मुरगुडातील जनतेने आमचे जे पॅनेल आहे मुश्रीफ साहेबांच्या अध्यक्षतेखाली, परत समरजितदादा असू देत किंवा आपले रणजितदादा, लोकप्रिय नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्या नेतृत्वाखाली हे जे आमचे पॅनेल आहे त्याला सर्वांनी मिळून प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावी अशी इच्छा आहे. आणि मला जर ही उमेदवारीतून माझा हा विजय मिळाला तर मला आपल्या मुरगुडमधील महिलांसाठी भरपूर असे विकासाची कामं करायची आहेत. त्यामध्ये बघितलं तर आता मुरगुडमधल्या महिलांसाठी पहिला प्रश्न म्हटला तर महिलांची सुरक्षितता जी आहे त्या सुरक्षिततेवर मला काम करायचं आहे. तसेच महिलांचा रोजगार मिळवून द्यायचा आहे महिलांसाठी. तसेच शिक्षणासाठी मुरगुडातील मुलांना इथून बाहेर kolhapur, निपाणी अशा ठिकाणी जावं लागतं. तर त्यासाठी पण मला मुरगुडमध्ये शिक्षणासाठी काहीतरी चालू करायचे आहे. आणि मुरगुडमधील आपले हे सरकारी दवाखाना आहे आपला इथं, तो 50 बेडचा आहे, तो मला 100 बेडचा आपल्या हसन मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली, आता ते वैद्यकीय मंत्री आहेतच, तर ते आपले तात्काळ काम होऊ शकते. जर आपण आपल्या ह्या पॅनलला निवडून दिलं तर हे फास्ट तात्काळ काम होईल. आपल्याला इथून पेशंटला कोल्हापूरपर्यंत नेण्यापेक्षा इथल्या इथं आपल्याला ते तात्काळ उपचार मिळतील. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्या पॅनेलला सर्वांनी बहुमतांनी निवडून द्यावे आणि घड्याळावर शिक्का मारावा, एवढीच मी विनंती करते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस.
पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.